जोरदार टाळ्यांनी Kokan Nagar गोविंद पथक, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय श्रीराम.
गोविंदा पथकाला विनंती करतोय की Kokan Nagar गोविंदा पथकाच्या गोविंदांना आपण सगळ्यांनी सपोर्ट करा.
अरे थराला या नाहीतर धरायला या, पण आपला समजून गोविंदाला या, गोविंदाला या.
अकरा वर्ष वाट पाहिली त्यांनी. दोन हजार अकरा मध्ये ते इथे आले होते, तेरा मध्ये ते इथे आले होते आणि त्याच्यानंतर अकरा वर्ष वाट पाहिल्यानंतर आठ थर त्यांनी रचलेले आहेत. संभाजी क्रीडा मंडळ संस्कृतीची Dahihandi ही मानाची ट्रॉफी तुम्हाला दिली जाते आणि आम्ही वाट पाहतोय तुमची प्रो गोविंदामध्ये. नक्कीच असा सराव चालू ठेवा. आता वळूया Kokan Nagar गोविंदा पथकाकडे. नऊ थर ते रचणार आहेत, सगळ्यांनी सपोर्ट करा.
आणि पूर्णतः शांतता बाळगायची विनंती आहे. थर रचताना सगळ्यांनी जरा शांतता बाळगायची.
आहा! यशस्वी नवथर या ठिकाणी Kokan Nagar गोविंदा पथकाच्या वतीनं रचण्यात आलेले आहे. Kokan Nagar गोविंदा पथकाचा मनापासून अभिनंदन.
Kokan Nagar गोविंदा पथक, आपण केलेला प्रयत्न यशस्वी ठरलेला आहे. डीजे शिवशक्ती, शिवशक्ती.
धर्मवीर गोविंद तयारी करायचंय. शिवशक्ती नंतर तुम्ही धर्मवीर नंतर मराठा गोविंद पथक, लोकमान्य नगर मराठा धर्मवीर नंतर तुम्ही तयारी करायचंय.
मी विवेक आणि Kokan nagar गोविंदा पथकांचं मनापासून अभिनंदन करतो. दरवर्षी आपल्या मंडळाच्या वतीनं या ठिकाणी नऊ थर आपण लावता. आपण ऍक्शन रिप्ले दाखवू शकतो का? नऊ थराचा ऍक्शन रिप्ले.
करूया, नक्कीच आपण प्रयत्न करूया.
पाणी हवंय, पाणी. ए पाणी द्या, पाणी, पाणी द्या तिथून, पाणी द्या, पाणी.
पण Kokan nagar जसं गेली अनेक वर्ष गोविंदा पथकाच्या माध्यमातून वेगवेगळ्या स्तरांवरती आठ थर नऊ थर रचण्याचा तो विक्रम करताय. आजही आपण पाहिलं आणि खऱ्या अर्थाने त्या प्रो गोविंदाचं जे बीज रोवलं गेलंय या वर्तक नगरमध्ये,
ए मेडिकल मेडिकल असिस्टन्स मध्ये या बाजू.
हा देखील एक विक्रमच आहे आणि आता त्याला सुरुवात झाली आहे. मी कौतुक करेन शुभम, विघ्नेश, प्रथमेश आणि टॉपर जो होता तो रुद्र आणि त्याचबरोबर या गोविंदा पथकाचे प्रशिक्षक विवेक कोचरेकर यांचं, ज्यांनी नऊ थर यशस्वी करून दाखवले या संस्कृतीच्या Dahihandi मध्ये. तो नऊ थरांचा ऍक्शन रिप्ले आता आपल्या स्क्रीनवर आहे. Kokan nagar गोविंदा पथकाने ही कमाल केली, ही धमाल केली आहे संस्कृतीच्या Dahihandi मध्ये आणि तो ऍक्शन रिप्ले सध्या आपल्या स्क्रीनवर आहे. नऊ थर यशस्वी.
Medical medical team, medical Vishal, medical assistance.
अगदी आपण आपल्या एलईडी स्क्रीन वरती पाहतोय नऊ थरांचा मानवी मनोरा रचलेला आहे. आणि
स्क्रीनवर आहे. Kokan nagar गोविंदा पथकाने ही नऊ थराची सलामी यशस्वी दिलेली आहे संस्कृतीच्या Dahihandi मध्ये.
आणि यांना कोकण जायंट्स का म्हटलं गेलंय प्रो गोविंदामध्ये, त्याचं प्रात्यक्षिक आपल्याला नक्कीच पाहायला मिळालंय. नऊ थरांचा मानवी मनोरा, तो टॉपर, त्याचंही अभिनंदन आणि कौतुक.
नऊ थर याच Dahihandi मध्ये सातत्याने लावले जातात आणि गोविंदा पथकाच्या माध्यमातून आणि सर्वात जास्त नऊ थर याच Dahihandi मध्ये लागले गेलेले आहेत. हा देखील एक विक्रम आहे आणि Kokan nagar या गोविंदा पथकाने नऊ थर इथे प्रयत्न केले होते.
गोविंदा, मराठा गोविंदा, मराठा गोविंदा नंतर साई साई एकविरा.
पुन्हा एकदा सांगतोय, जे गोविंदा पथक इथे समोर येऊन आमच्याशी चर्चा करणार आहे त्या गोविंदा पथकाला संधी दिली जाणार नाही. ज्या ज्या गोविंदा पथकाचं आम्ही या ठिकाणी नाव घेणार आहोत त्यांना या ठिकाणी संधी.
अरे बोल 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 जागे वाले की जय.
गोविंदा गोविंदा राधेचा कान्हा गोविंदा गोपाळा गोपाळा देवकी नंदन गोपाळा गोविंदा गोविंदा जोगेश्वरीचा गोविंदा.
आम्ही अशी जिद्द दावितो, बाप्पा स्वप्नपूर्ती आमचा पावतो. ए आम्ही अशी जिद्द दावितो, बाप्पा स्वप्नपूर्ती आमचा पावतो. संकटात पाय रोवणी आम्ही असे उभे धावतो. संकटात रग आमचा दाखवूया दुनियेला, हमसाया हा कोई नाही दगडाला भिडणारा. अरे हातात हात साऱ्यांची साथ, दाखवू आपली जिगर. आमची शान आमची शान आमचं हे Kokan nagar. आमची शान आमची शान आमचं हे Kokan nagar. वायुपुत्र आमचा सारथी, उभा राहतो सदा पाठीशी. साईनाथ हे वाट दाविली शक्तीने. चित्रपूल करावया राबतो दिवरातीला, करावर धरल छाया बाळ गोपाळ साथीला. अरे हातात हात साऱ्यांची साथ, दाखवू आपली जिगर. आमची जान आमची शान आमचं हे Kokan nagar. आमची जान आमची शान आमचं हे Kokan nagar.
अरे थराला या नाहीतर धरायला या, पण आपला समजून गोविंदाला या, गोविंदाला या.